सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण, थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
हिंदू धर्म हा मानवतेची शिकवण देतो, मात्र राजकीय कारणांसाठी बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होतोय. हे अत्याचार थांबवण्यासाठी भारत सरकारनं तातडीनं राजनैतिक हस्तक्षेप करून बांगलादेशमधील तमाम हिंदू बांधवांना दिलासा द्यावा, अशी मागणी काँग्रेसचे वरिष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर तालुका काँग्रेस आणि विविध समाजसेवी संस्थांनी केली आहे. हिंदूंवरील अत्याचार तातडीनं थांबावा अशी मागणी सौ दुर्गाताई तांबे यांनी केली आहे. तर उद्या होणाऱ्या सकल हिंदू समाजाला पाठिंबा असल्याचे डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय. संगमनेर तालुका काँग्रेस आणि विविध समाजसेवी संस्थांच्या वतीनं प्रांताधिकारी कार्यालय इथे याबाबतचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी सौ दुर्गाताई तांबे, डॉक्टर जयश्रीताई थोरात, सोमेश्वर दिवटे, प्रमोद कडलक, अरुण गावित्रे, बाबा खरात, योगेश जाजू, विशाल ढोरे, एकनाथ श्रीपत, संजय कानवडे, दिलीप जोशी, विजय रहाणे तसेच सचिन कडणे, निखिल पापडेजा, सौ अर्चनाताई बालोडे, सौ प्रमिलाताई अभंग, डॉक्टर श्रद्धावाणी, सुनीता कांदळकर, अनुराधा आहेर, सुषमा भालेराव आदींसह विविध पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
यावेळी निवेदनामध्ये म्हटलंय की बांगलादेशच्या निर्मितीमध्ये माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं मोठं योगदान आहे. भारतामुळेच बांगलादेश स्वतंत्र देश म्हणून उदयास आला. मात्र बांगलादेशमध्ये हिंदू धर्मियांवरती मोठ्या प्रमाणात अत्याचार होतोय. त्यांच्या धार्मिक स्थळांवरती हल्ले होत आहेत, मालमत्तेची तोडफोड केली जाते. त्यामुळे तेथील हिंदू बांधवांमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावरती होणाऱ्या अन्यायाची भारत सरकारनं बांगलादेश सरकारला गंभीर दखल घेण्यास भाग पाडावं आणि तेथील हिंदू नागरिकांना योग्य ती सुरक्षा द्यावी आणि त्याचबरोबर इस्कॉनचे प्रमुख चिन्मय कृष्णदास यांची तातडीनं सुटका करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बोलताना सौ दुर्गाताई तांबे म्हणाल्यात की हिंदू धर्म हा सहिष्णू असून मानवतेचा विचार देतो. बांगलादेशची निर्मिती हीच भारतीयांनी केली आहे. मात्र सध्या तेथील हिंदूंवरती होणारे अत्याचार हे दुर्दैवी आहेत. त्यामुळे तातडीनं भारत सरकारनं या सरकारला सुनावलं पाहिजे. त्याचबरोबर सर्व हिंदू धर्मियांना संरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या प्रसंगी शैलेश कलंत्री, शुभम परदेशी, अमोल डुकरे, मझहर शेख, भाऊराव रहाणे तसेच प्रीतम साबळे, सुशांत वाळे, सचिन करपे, तुषार दिघे, सुनीता रेवगडे आदींसह शहर आणि तालुका काँग्रेससह विविध समाजसेवी संघटनांचे पदाधिकारी इथे मोठ्या संख्येनं हजर होते. हे निवेदन प्रांताधिकारी शैलेश हिंगे यांनी स्वीकारलंय. यावेळी बांगलादेशचा निषेध करत घोषणाबाजी करण्यात आली आहे. बांगलादेशमध्ये हिंदू बांधवांवरती होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये मंगळवारी दहा डिसेंबर रोजी होत असणाऱ्या संगमनेरमधील सकल हिंदू समाजाच्या मोर्चास काँग्रेस पक्षाचा आणि आपला जाहीर पाठिंबा आहे आणि या मोर्चामध्ये काँग्रेस पक्ष, विविध पुरोगामी संघटना, विविध संस्था आणि सहकारी संघटना यांचे अनेक पदाधिकारी सहभागी होणार आहेत असं देखील डॉक्टर जयश्रीताई थोरात यांनी म्हटलंय.
बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदू समाजावरती, अल्पसंख्याक हा समाज तिथे आहे, त्याच्यावरती अतिशय वाईट असे अत्याचार होत आहेत. तिथल्या सर्व हिंदू समाजावरती खूप अत्याचार होत आहेत. तिथले देवस्थान काही ठिकाणी तोडले जात आहेत. त्याचबरोबर इस्कॉनचे अध्यक्ष माननीय चिन्मय कृष्णदास यांना सुद्धा अतिशय वाईट पद्धतीने अटक करण्यात आलेली आहे. आम्ही सर्वजण आज काँग्रेस पक्ष आणि सर्व विविध समाज सामाजिक संस्था आज इथे ह्याचा निषेध करण्यासाठी आलेलो आलेलो आहोत. आणि प्रांत कार्यालयामध्ये प्रांत साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही केंद्र सरकारला निवेदन दिलेलं आहे की आपली जबाबदारी आहे की ह्या हिंदू समाजाची रक्षण करण्याची जबाबदारी आहे. जिथे अन्याय होत असेल तिथे आपण नक्कीच उभा राहिलं पाहिजे, अन्यायाच्या विरोधात आपण लढा दिला पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्वजण आज इथे संगमनेर प्रांत कार्यालयामध्ये हजर आहोत. त्यांना निवेदन दिलेलं आहे आणि केंद्र सरकारला मला एकच सांगायचं आहे की आपण आपण तरी त्यांचं रक्षण केलं पाहिजे, काहीतरी आपण त्यांच्यासाठी केलंच पाहिजे, असं आमच्या सर्वांकडनं मी आज इथे निवेदन देत आहे. उद्या जे आंदोलन होत आहे ते सकल हिंदू समाजाचं आहे, म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी हे आंदोलन होत आहे आणि आमचं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष जो आहे ह्या आंदोलनाला समर्थन करत आहे आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सर्वजण त्यात सामीलही होणार आहोत.
भारतातील सर्वात जवळचा असणारा देश बांगलादेश याच्या निर्मितीसाठी त्या काळामध्ये भारताने खूप मदत केलेली आहे. परंतु आज हे मानवतावादी संपूर्ण विसरून त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारचं वातावरण तयार झालेलं आहे आणि म्हणून तिथं जे अल्पसंख्याक हिंदू समाज आहे त्यांच्यावर अत्याचार होत आहे. त्याचप्रमाणे इस्कॉनचे जे प्रमुख आहेत चिन्मय कृष्णदास यांनाही अटक झालेली आहे आणि विविध प्रकारचा त्रास त्या ठिकाणी हिंदू समाजावर होत आहे. तेव्हा बांगलादेशातील सरकारने निश्चितपणे सर्वांना चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं आणि आपल्या भारत सरकारमध्ये सुद्धा त्याचा निर्णय योग्य प्रकारचा घेतला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद.
हिंदू जन आक्रोश मोर्चा आहे, या संदर्भात आपण काय म्हणणार?
तो मोर्चा सर्वांसाठीच आहे आणि सर्वच हिंदू त्यामध्ये सहभागी होणार आहे. निश्चितपणे या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा सुद्धा मोठा सहभाग त्यामध्ये, पाठिंबा सुद्धा त्यामध्ये आहे व ज्या संस्था आहेत त्यांचा सुद्धा पाठिंबा त्याला आहे.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajne Mala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.